ऋणानुबंध सहकार्यातून परिवर्तनाकडे स्नेहभेट आनंद सोहळा पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूल लोणी काळभोर माजी विद्यार्थी व कन्या प्रशाला लोणी काळभोर माजी विद्यार्थिनी यांच्या संयुक्त विद्यमाने व सहकार्याने आयोजित इयत्ता 10वी बॅच 2008 मित्रमैत्रिणीचा गेट टुगेदर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. पुणे प्रतिनिधी रवींद्र भंडारे.
की सहकार्यातून परिवर्तनाकडे, खरोखरच परिवर्तन घडवणाऱ्या हे ऋणानुबंध यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं.
फार लवकर गेल्या त्या आमच्यातून. म्हणजे शिक्षिका केवळ शिकवण्याचं काम करत नसते. मोडला जरी संसार ताट आहे कणा, पाठीवर थाप टाकून फक्त लढत राहा म्हणा, अशा शिक्षिका असायला हव्यात. अशा होत्या पृथ्वीराजमध्ये. मी दोन शिक्षिका बघितल्या अशा की ज्या वर्गात जाताना.
फाईव्हमध्ये असणाऱ्या कॉग्निझंटमध्ये टीम लीड म्हणून कार्यरत आहे. तुमच्या सपोर्टमुळे तुमच्या शिक्षणामध्ये ताकद सुद्धा आम्ही खूप खूप धन्यवाद मॅम.